आज मी तुम्हाला झटपट असं वांग्यापासून मस्त रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवली, त्यात आपण थोडंसं तेल टाकून घेऊया. एकदम थोडंसं तेल टाकायचं आणि गरम होऊन देऊया. त्याच्यामध्ये टाकायचे थोडंसं जिरं, त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता, त्यात टाकायचे आपल्याला हिरव्या मिरच्या, 3 लाल मिरच्या आहेत. जर तुम्ही ह्या लाल मिरच्या जागी सुकलेल्या मिरच्या जरी टाकल्या तरी चालेल. आणि त्यात टाकायचे आपल्याला 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या आणि एक 2 मिनिटं आपल्याला ह्याला भाजून घ्यायच्या, जेणेकरून आपल्या ह्या मिरच्या चांगल्या भाजल्या जातील. आता ह्या मी काढून घेते. मिरच्या लसूण वगैरे सगळं मी काढून घेतलेलं आहे. परत टाकायचं त्याला छोटा एक चमचा जिरं, त्यात टाकायचे हे 400 ग्राम वांगे आणि ह्याला काय करणार एक 2 मिनिटं मी मीडियम गॅसवर परतून घेणार आहे. आता ह्याच्यात टाकणार आहे मी चवीप्रमाणे मीठ, मिक्स करून घेऊया. गॅस आहे मीडियम. एक 5 ते 7 मिनिटं झाकण ठेवायचे, पण हे लक्षात ठेवायचं आपण थोड्या थोड्या वेळाने ह्याला आपल्याला हलवत राहायचे. आपलं वांगं भाजते तोपर्यंत आम्ही बघा हे दगडी खलबत्ता घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण हे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर, ती पण थोडीशी देठा सकाट घेतलेली आहे. आता आपली वांगी भाजतात तर हे सगळं आपण चांगलं बारीक एक जीव असं कुटून घ्यायचं. त्यात टाकायचे की मीडियम आकाराचा कांदा असला पण आपण थोडंसं कुटून घेऊया. थोड्या थोड्या वेळानं मी असे हलवत होती बघा, मस्त असं बघा भाजलं गेलेलं आहे अशा पद्धतीत. तर हे आपण काढून घेऊया. काढून घेतले बघा, एकदम गरम आहे, गारबीर व्हायची वाटच बघायची नाही आपल्याला, एक जीव करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला मिरची पावडर, ह्या टाकायचे आपल्याला छोटा अर्धा चमचा आमचूर पावडर. आता हे असं चांगलं मिक्स करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स केलेलं आहे आमचूर पावडर टाकल्यानंतर एकदम छान अशी टेस्ट येते.